हजारो वाहनांची वर्दळ असलेला मुंबई आग्रा महामार्ग, हा रस्ता जातो मालेगावकडे आणि पुढे आहे राहूडचा घाट आणि हा रस्ता जातो चांदवड, नाशिक आणि मुंबईकडे. आठ तारखेच्या रात्री आठ दहा दोन हजार पंचवीसच्या रात्रीपासून जवळपास दहा वाजेपासून एका गॅस टँकरचा अपघात झाला आणि मग ही वाहतूक पर्यायी मार्गाने वळवलेली आहे. आता दहा तारखेला आपण हा व्हिडिओ शूट करतो आहे. दहा तारखेच्या सकाळचे जवळपास साडे अकरा बारा वाजलेत आणि टू व्हीलर्सला जाण्या येण्याला परवानगी आहे, कारण ज्या गोष्टीचा धोका होता गॅस टँकर तो बाजूला केलेला आहे आणि समोर केलेली आहे नाकाबंदी आणि याच्यापेक्षा कडक नाकाबंदी चांदवडला आहे. चांदवडवरून कुठलीही गाडी इकडे पुढे सोडली जात नाही आहे. तर चला जाऊया आपण आता राहूड घाटामध्ये आणि खाली काय काम चालू आहे. पोलीस प्रशासन, टोलनाका प्रशासन आणि इतर सर्व संबंधित प्रशासन शर्थीचे प्रयत्न करत आहेत आणि लवकरात लवकर हा महामार्ग मोकळा होईल. ऊन प्रचंड आहे, सर्वांना त्याचा त्रास होत असेल, हजारो वाहनधारकांना आणि प्रवाशांना पण त्रास होतोय, पण त्याला पर्याय नाही आहे. ज्वलनशील पदार्थ असल्यामुळे वाहतूक थांबवणं हा एकमेव पर्याय होता. त्याला पर्याय मार्ग दिलेला आहे, कोणाची अडचण होणार नाही. पर्याय मार्गाने छोट्या गाड्या मोठ्या गाड्या जात आहे. फक्त जे मोठे मोठे ट्रक्स आहेत, कंटेनर्स आहेत त्यांना फक्त अडचण होते आहे. तर चला आपण आता जाऊया खाली राहूड घाटामध्ये आणि काय आहे परिस्थिती ते बघूयात.
राहुल घाटात गॅस टँकर पलटी झाल्यामुळे वाहतूक मनमाड, मालेगाव, धुळे मार्गे वळविण्यात आली आहे.
मोठ्या मोठ्या दोन क्रेन दिसत आहेत आपल्याला आणि रेस्क्यूचं काम चालू आहे. फक्त टू व्हीलरलाच परवानगी आहे, बाकी कुठल्याही गाडीला परवानगी नाही आहे. पोलीस प्रशासन आणि क्रेन बघू शकता तुम्ही, काम प्रगतीपथावर आहे. तर मित्रांनो, दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि इकडे गॅस गाडीचा अपघात झाला होता. आता गॅसची गाडी तर काढलेली आहे, पण ज्या क्रेनमुळे अपघात झाला ती क्रेन काढण्यासाठी गुलाटी क्रेन्स नाशिक या ठिकाणून या मोठ्या मोठ्या क्रेन आणलेल्या आहेत आणि आता धोका टळलेला आहे. आता ही क्रेन काढल्यावरती रस्ता मोकळा होईल. काही मंडळी वशिलेबाजी करून इथपर्यंत येतात, पण इथून पुढे त्यांना सोडलं जात नाही. प्रशासन प्रशासनाचं काम करत आहे आणि आपण त्यांना काल पूर्ण दिवसभर सहकार्य केलं आहे आणि आज दिवसभरामध्ये कदाचित ही एक लेन चालू करतील किंवा मग हे काम पूर्ण होईपर्यंत दोनही लेन बंद राहतील. प्रचंड ट्रॅफिक आहे, फक्त मोठ्या गाड्यांची. पर्यायी मार्गाचा वापर छोट्या गाड्यांनी केलेला आहे.
तर आपल्याला माहिती मिळालेली आहे की गॅस टँकर तिकडे समोर जो अपघातग्रस्त गॅस टँकर होता तो समोर त्या ठिकाणी नेऊन ठेवलेला आहे. आपण तो पण बघायला जाऊ आपण. आणि हे ट्रक ड्रायव्हर जे नंबर एक दोन तीन चारला आहेत त्यांच्याशी आपण बोललो तर ते त्यांनी सांगितलं की आठ तारखेच्या रात्री जवळपास दहा वाजेपासून आम्ही या ठिकाणी आहोत आणि आमचे खाण्यापिण्याचे बरेच हाल झालेले आहेत. आणि आठ तारखेची पूर्ण रात्र, त्यानंतर नऊ तारखेचा पूर्ण दिवस, नऊ तारखेची पूर्ण रात्र आणि आता दहा तारखेची सकाळ, जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि प्रशासनाचं काम चालू आहे. तर गॅस टँकर हटवला आहे. वाहन चालकांची अशी मागणी आहे की हा एक रस्ता आम्हाला जाण्यासाठी खुला करावा, पण कदाचित रस्ता खुला केला आणि ते जे अवजड जे सी बी मशीन आहे ते उचलताना हे क्रेन वगैरे पडलं, परत जीवितहानी होईल. म्हणजे सगळं जे केलं आहे त्याच्यावरती पाणी नको पडायला. अजून दोन तीन तासामध्ये हा विषय संपेल आणि पुन्हा वाहतूक सुरळीत होईल. चला आपण आता गॅस टँकरकडे जाऊयात. ॲक्च्युली जी कॅप्सूल होती टँकर ती तर इथून घेऊन गेलेले आहेत, फक्त जे पुढचं इंजिन असतं कॅबिन ती मला दिसते. तर आपण बघूयात कॅप्सूल कॅप्सूल पण दिसते आहे का? नाही नाही नाही, आहे आहे कॅप्सूलसुद्धा आहे. राईट. चांदवड पोलीस स्टेशन हद्द समाप्त. तुमच्यावर जर जबाबदारी येणार असेल तर जबाबदारी आणि तुमच्यामध्ये किती अंतर आहे बघून घ्या. आणि ज्यांच्यावर जबाबदारी आली त्यांना ती पार पाडावी लागते, मग तुम्ही असो मी असो नाहीतर कोणीही असो, तर जबाबदारी एकदम. या टँकरमध्ये जो चोबे नावाचा युवक होता, आता मी पण ड्रायव्हर आहे आणि तो बिचारा पण ड्रायव्हर होता. रात्रीच्या वेळेला त्याला ते क्रेन दिसलं नाही अंधारामध्ये आणि मग त्या क्रेनला त्याची टक्कर झाली. आणि हे कॅबिन वगैरेची अवस्था तुम्ही बघू शकता, अतिशय वाईट, पूर्ण तुटून गेलं आहे. कारण पाठीमागे I think अठरा हजार किलो गॅस. हा रस्ता जातो मालेगावला आणि हा आहे राहूड घाट. या घाटातून तुम्ही बऱ्याच वेळा प्रवास केला असेल आणि हा जातो चांदवड नाशिक मुंबईकडे. हा आहे भारत गॅसचा कॅप्सूल टँकर आणि याच्यामध्ये होता जवळपास अठरा हजार किलो. न्यूजपेपरमध्ये वाचलेल्या बातमीनुसार अठरा हजार किलो गॅस होता. जसं आपल्या घरच्या गॅस टाकीमध्ये पंधरा किलो गॅस असतो, चौदा या पंधरा. आणि तिकडे जे क्रेन पलटी झालं आहे रस्त्याच्या कडेकडेने हे सगळं ऑइल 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 आणि हे डिझेल ऑइल मिश्रित, कदाचित हा ब्लास्ट झाला असता तर ह्या सगळ्या गोष्टी पेटल्या असत्या. तर इकडे आसपास नागरी वस्ती नाही आहे, पण जे काही गाड्या होत्या ट्रॅफिकमुळे अडकलेल्या किंवा जे काही ड्रायव्हर, क्लीनर्स या परिसरामध्ये वावरत होते, कदाचित त्यांच्या जीविताला धोका झाला असता. आणि मग प्रशासनाने काळजी म्हणून पर्यायी मार्गाचा वापर केला. चांदवड, मनमाड आणि मालेगाव, तिकडे सोग्रस फाटा, देवळा, मालेगाव, असाच मालेगाववरनं देवळा, सोग्रस फाटा. आणि दोन दिवस त्रास झाला, मान्य आहे त्रास झाला, पण विषय थोडासा सेन्सिटिव्ह होता, गंभीर होता. आणि ह्या गाडीची तुम्ही अवस्था बघू शकता. या गाडीमध्ये असलेला ड्रायव्हर भाऊ अतिशय वेदनादायक असा त्याचा मृत्यू झालेला आहे. पूर्ण कॅबिन तुटलेली आहे, कारण प्रचंड वजन पाठीमागून होतं आणि उताराला टँकर होता. आणि मग जेव्हा गाडी रात्रीच्या वेळेला तो आठ साडेआठ नऊ एक्झॅक्ट टाईम आपल्याला माहीत नाही, पण त्यावेळेला तो प्रवास करत असताना उतारावर त्याला पलटी झालेलं क्रेन लक्षात नाही आलं आणि मग त्या क्रेनला ही गाडी ठोकली. आता क्रेन पण अवजड होतं, त्यामुळे ही गाडी आणि मागचं वजन ह्या दोघांमध्ये चौबे नावाचा जो ड्रायव्हर आहे तो जखमी झाला. जखमी झाल्यावर त्याला उपचार मिळाले नाही आणि त्याचा मृत्यू झाला. त्याच्यावर उपचार करणं म्हणजे त्याला गाडीतनं बाहेर काढायचं होतं आणि त्या गाडीतनं बाहेर काढताना दरवाजा उघडताना ठिणगी वगैरे उडाली तर सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. ड्रायव्हर भावाचा कुकर आहे या ठिकाणी. ती त्याची लक्ष्मी होती, त्या लक्ष्मीवर तो पैसे कमवत होता, त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता, पण तो आता काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. गॅस दिसतोय आपल्याला समोर, कुकर आहे. म्हणजे प्रवासादरम्यान स्वतः जेवण बनवायचं, खायचं, ही एक मोठ्या ट्रक ड्रायव्हर्सची अशी लाईफ असते. आणि तुम्हीही रस्त्याने प्रवास करत असताना ट्रक ड्रायव्हरचा रिस्पेक्ट करत चला, कारण आपल्या घरामध्ये जे पण प्रॉडक्ट्स येतात ते या मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये येतात. रात्र रात्रभर ती मंडळी चालतात. आपल्याकडे छोटी गाडी असेल तर थोडं त्यांना साईड देत चला. आपल्याला छोटी गाडी ड्राईव्ह करणं खूप सोपं असतं. पण हे बघा किती भयानक दृश्य आहे. ये ये वाले भाई साहब को रात को गाड़ी दिखी नहीं ना, इसीलिए तो टक.
ये तो गलती में हो गया, नहीं दिखाई दिया, उसी में टच हुआ है।
हाँ ना यार, इसकी तो बेवजह मौत हो गई. पीछे से इतना वजन था, आगे से इतना हेवी वाला था.
नहीं, वो तो पलटी हुई थी पहले बुझाता है वो वाला पलटी था।
ये वाला वो पहले दिन हुआ था आठ तारीख को.
हाँ, ये देखा नहीं गलती।
नहीं ना, रात को दिखा नहीं उसको, सही बात है, मिस्टेक हो गया.
गलती यहाँ हो गया, मिस्टेक नहीं देख पाया, जिसके चलते उसमें भिड़ गया।
हाँ, बेचारे का गैस है, कुकर है, कपड़े है, कितना बुरा.
अरे वो कौन किसके फिर में वो खुद है या नहीं तो फिर क्या
ड्राइवर की लाइफ बहुत, बड़े गाड़ी वाले की तो डेंजर लाइफ है यार.
क्या करना है, जीने के लिए मेहनत करना पड़ता है।
क्या करना है, देखो ना, मैंने अभी घर परिवार चलाने के लिए करना पड़ता है. कुकर था, कुकर है अभी उसमें, गैस है, उनके कपड़े और कुछ दाना चा पानी भी है.
हाँ।
लोग रखता है इमरजेंसी, अब कैसे जाम लगा हुआ है, इमरजेंसी के लिए कुछ रखता है।
फिर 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 रखना चाहिए, रखना चाहिए. छोटा सा गलती और इतना दिक्कत हो गया.
कोई चीज़ को छोटा नहीं समझना चाहिए, जहाँ छोटा समझ लिए वहीं गलती आप कर रहे हैं.
क्या बात करे काका, आपने तो लाख बत्ते की बात कर दी. किसी चीज़ को छोटा नहीं समझना है.
छोटा जहाँ समझा वहीं गलती हुआ.
हाँ, फिर आप अभी कल है, आज है, कल का दिन पूरा इधर ही थे आप?
ना, रात में हम लोग आए थे उधर होटल में, पता लगा तो साइट में हम लोग गए.
अब खाना वाना सब खाया?
हाँ.
पानी वानी है मस्त?
हाँ हाँ हाँ, सब सब अभी हम नहीं कर रहे, अभी सवेरे उधर से होटल से निकल के आए
सब है ना? ठीक है, अभी दो चार घंटे में शायद हो सकता है.
और.
चलो ठीक है, करो आराम करो. हम्म? हाँ बोलो. हाँ ठीक है, दिख जाओगे, दिख जाओगे, दिख जाओगे. तर मित्रांनो, गोष्टी वाटतात तेवढ्या सोप्या नसतात. आणि जे जे सी बीचा पार्ट पडलेला आहे तुम्हाला दाखवू का मी? आणि जे अपघातग्रस्त क्रेन आहे, जो पार्ट इथे समोर पडलेला आहे, म्हणजे भरपूर मोठा पार्ट होता, पण काही खोलून पुढचा मागचा असा भाग घे घेऊन गेलेले आहे. पण जे सेंटर आहे ज्याला चैनचे टायर दिसत आहे आणि त्याचं वजन इतकं जास्त आहे की ह्या दोन मोठ्या क्रेनलासुद्धा ते उचलणं शक्य नाही आहे. आणि ज्या वेळेला त्या गाडीचा अपघात झाला त्यावेळेला हे मधले डिवायडर पूर्णपणे तोडून टाकण्यात आले होते. हे बघा, आता एक तिसरं क्रेन नाशिकवरनं बोलवलेलं आहे, गुलाटी क्रेन्स यांचं. आता हे दोन क्रेन आणि हा तिसरा क्रेन, हे तिघं मिळून लवकरात लवकर ते अवजड वाहन बाजूला करतील आणि वाहतूक सुरळीत होईल. कारण पोलीस प्रशासन, टोलनाका प्रशासन आणि सर्वसामान्य नागरिक, ड्रायव्हर्स, पॅसेंजर्स सगळ्यांना खूप जास्त मनस्ताप झाला आहे. आठ तारखेच्या रात्री दहा वाजेपासून तर आता दहा तारखेच्या दुपारच्या जवळपास साडे अकरा बारा वाजत आलेत आणि सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे. एक अपघात काय करू शकतो याचं हे उदाहरण आहे की आठ तारखेला एक अपघात झाला होता. आता ज्या अर्थी ह्या क्रेनला ते बाजूला करणं शक्य नाही, त्या अर्थी टोल प्रशासनाला दोष देण्यातही काही अर्थ नाही आहे. कारण तीन तीन क्रेन लावून जर तो पार्ट बाजूला होत नाही आहे तर टोल प्रशासनाकडे क्रेन तर किती मोठा असणार आहे. साडे अकरा वाजलेले आहेत आणि आपल्याला आता चांदवडला जाणं गरजेचं आहे, कारण मुलांची बारा वाजता शाळा सुटेल आणि लवकरच हे काम होईल. तर माझं वैयक्तिक मत की अपघात भयानक होता आणि अति जड असलेली वस्तू हटवणं टोल प्रशासनाला काही शक्य नव्हतं, तर त्यांनी त्यांच्या परीने जे करायचं ते केलं. आणि आता लवकरच मला बरेच जण म्हणत होते की ह्या बाजूनी एक लाईन सोडायला पाहिजे होती, पण आता ही क्रेन येणार होती आणि ह्या क्रेनला इन्स्टॉल करण्यासाठी खूप मोठी जागा लागणार आहे आणि त्यामुळे कालपासून जी ट्रॅफिक थांबवली आहे ती आजही काही वेळाकरता थांबलेली राहील. त्यामुळे बरीच मंडळींचं वेगवेगळं मत असतं की आम्हाला जाऊ द्यावं, ही एक बाजू आता टँकर गॅसचा गेला आहे, आता काही फुटणार नाही. पण मग आता हे नवीन क्रेन येणार होतं, त्याच्याकरता ही जागा पाहिजे होती आणि कदाचित काम करत असताना एखादं क्रेन पडलं जडलं तर अजून जास्त जीवितहानी होईल. चला आपण जाऊया चांदवडकडे आणि जेव्हाही रस्ता मोकळा होईल तात्काळ व्हॉट्सअपवरती, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती सांगितलं जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा, Instagram Prakash Gunjal one two five one follow करा आणि लेटेस्ट अपडेट घेत राहा. धन्यवाद. अरे बाप, या काय थांबल्या आता? हा, या फिरवून लावून दिले, या चालू होईल का?
हा. केव्हा जायचं?
राहुल घाटात गॅस टँकर पलटी झाल्यामुळे वाहतूक मनमाड मालेगाव धुळे मार्गे वळविण्यात आली आहे. राहुल घाट में गैस टैंकर पलटी होने की वजह से ट्रैफिक मनमाड़ मालेगांव धुलिया डाइवर्ट किया है.